Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजाला मानाचा मुजरा. मित्रांनो, कमी कालावधीमध्ये शेतकऱ्याच्या मनामध्ये घर करणारा कार्यक्रम म्हणजे तो म्हणजे प्रश्न तुमचे उत्तर आमचे. या कार्यक्रमामध्ये तुमच्या सर्वांचे शेतकरी मित्रांचे सर्वांचे स्वागत करत आहे. त्यांनी ज्यांनी आपल्या Rama Agrotech कंपनीचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करावा आणि बेल आयकॉनला त्यांनी क्लिक करून आपल्या नवीन नवीन व्हिडिओला आपण प्रत्येकाला पाहायला मिळतील, तर प्रत्येकाने क्लिक करावा. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, इथून पाठीमागचं जे प्रश्न तुमचे उत्तर आमचे हा भाग झालेला आहे, त्यामध्ये आपण डाळिंब असेल, केळी असेल, ऊस असेल या पिकाबद्दल जे शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आहेत ह्या प्रश्न तुमचे उत्तर आमचे या भागातून आपण शेतकऱ्यांचं समाधान केलेलं आहे. आता आपण जो नवीन भाग आपल्या पुढं आणत आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे, या भागामध्ये शेतकऱ्यांची बरीच काय मागणी होती की कांदा पिकाबद्दल व्हिडिओ बनवायचा आहे, तर आपण तो भाग या भागामध्ये आणत आहोत.
शेतकरी मित्रांनो, असंच एका तुम्ही जे कंपनीवरती प्रेम केले की त्यांनी शेतकरी मित्रांनी फोन केलेत आपल्या कस्टमर केअरला, त्यांनी सांगितलं आहे की जसं तुम्ही जे बाकीच्या पिकावरती तुम्ही जसे एपिसोड तयार केलेत त्याप्रमाणे तुम्ही आपला कांद्याचा पण एपिसोड आला पाहिजे. तर तुम्ही कांद्याविषयी जे आपल्या पश्चिम महाराष्ट्राचे जे उत्पादक शेतकरी आहे, कांदा उत्पादक शेतकरी, त्यांनी आपल्या कस्टमर केअरला मॅसेज केलेत, फोन केलेत. असाच एक तुम्ही चांगला व्हिडिओ, चांगला मार्गदर्शन, चांगला एपिसोड तुम्ही आपल्या तुमच्या कंपनीमार्फत तुम्ही घ्या आणि आपल्या शेतकरी मित्रांना तुम्ही चांगली एक मदत करा.
चला शेतकरी मित्रांनो, आपण जे गुलाबी कांदा असेल 3 महिन्याचा, तर त्याचं रोप कसं तयार करतात तर त्या कांद्याच्या रोपाबद्दल माहिती घेऊया. प्रत्यक्षात ते रोप कसं तयार केलं जातं किंवा त्याची निगा कशी राखली जाते याबद्दल आपण समक्ष माहिती घेऊया.
चला तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या आपल्या विषयाला, आपल्या एपिसोडला सुरुवात करू, तो उपक्रम म्हणजे आपला प्रश्न तुमचे उत्तर आमचे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech company प्रतिनिधी गणेश देशमाने.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी नितीन धुमाळ.
शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे लाल कांद्याच्या नर्सरीमध्ये, रोपाच्या नर्सरीमध्ये. तर आपण मित्रांनो पाहू शकता की या रोपाविषयी आपण या माहिती घेणार आहोत. तर या रोपवाटिका कशी बनवली पाहिजे, कारण रोपवाटिका बनवताना त्याला आपल्याला काही काळजी घ्यावी लागते, तर त्या काळजी आपण एक्सप्लेनमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला रोपाची आपण ज्यावेळेस आपण रोपवाटिका तयार करत असतो त्यावेळेस त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या पद्धती आपण रोपवाटिका तयार करत असतो. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे एक सपाट वाफा आपण करतो, दुसरी म्हणजे गादी वाफा तयार करून देखील आपण रोपांची बीची आपण टाकून रोपवाटिका तयार करू शकतो. आणि तिसरी एक पद्धत आपण सांगतो तुम्हाला की रेषा ओढून त्याच्यामध्ये बी टाकून ही एक पद्धत बऱ्याच ठिकाणी शेतकरी मित्र करत असतात. तर रोपवाटिका बनवायची आपल्याला मुख्यतः तीन प्रकार आहेत. त्या त्या प्रकारे आपण रोपवाटिका केली तर यापैकी आपण याच्यामध्ये उत्तम कुठली आहे तर ती पाहणं गरजेचं आहे. तर ज्या ठिकाणी तुम्ही ड्रीप वगैरे वापरणार असाल तर ड्रीप असेल तर तुमची गादी वाफा वापरणं योग्य राहते, जेणेकरून जास्त पाऊस झाला तर त्या ठिकाणी रोपाची जास्त खराब होण्याची शक्यता कमी राहते. आणि सपाट वाफा म्हणलं तर या ठिकाणी तुम्हाला ड्रीपची सुद्धा गरज पडणार नाही. तर शक्यतो करून बऱ्याच ठिकाणी वाफा जी म्हणतो आपण वाफा पद्धत आहे रोप टाकायची, ती पद्धत बऱ्याच ठिकाणी वापरली जाते. कारण बऱ्याच ठिकाणी ही सिस्टीम पारंपरिक सिस्टीम आलेली आहे, त्याप्रमाणे शेतकरी करतात आणि ह्याच्यामध्ये देखील रोप चांगलं येते. तर मित्रांनो, सुरुवातीला बीज आपण जे म्हणतो की आपल्याला रोप टाकताना आपल्याला किती एकर लागवड करायची त्याप्रमाणे आपण बी सिलेक्शन केलं पाहिजे. त्यामध्ये चांगलं बी, ठोकळ बी आलं पाहिजे आणि बी घेताना चांगल्या कंपनीचं तुम्ही घेतलं पाहिजे. आणि मित्रांनो, बी टाकताना त्याच्यामध्ये बीज प्रक्रिया करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये सुरुवातीला तुम्ही जर त्या बीज प्रक्रिया करत असताना तर एका एकराला तुम्हाला कमीत कमी 2 किलो बी लागतं. तर 2 किलो बी तुम्हाला एका भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये तुम्ही एक मिक्स करून त्याला तुम्ही आपल्या जे उगवण क्षमता म्हणतो आपण ती चांगली प्रकारे आली पाहिजे. त्याकरता तुम्ही स्टीम ग्रो आणि रूट मॅजिक हे कॉम्बिनेशन करून ती एका 500 ml पाण्यामध्ये तुम्ही हे एक प्रमाणात घेऊन एक 30 ml steam grow किंवा 50 ml steam grow आणि एक 50 ग्रॅम रूट मॅजिक तुम्ही एक कॉम्बिनेशन करून जर त्या बीला जर चोळलं आणि थोडंसं त्या फॅनखाली ठेवून हवे म्हणजे उन्हात न ठेवता तर सावलीमध्ये ठेवून सुकून तुम्ही नंतर टाकून दिलं तर तुमची बीजची उगवण क्षमता ही चांगल्या प्रकारे होऊ शकते. आणि त्याच्यानंतर जे तुमचं जी उगवण क्षमता आल्यानंतर जी आपल्याला रोगाला बळी पडायची जी शक्यता असते ती खूप कमी असते. तर सर्व शेतकरी मित्रांनी या प्रकारे बी निवड करून बीज प्रक्रिया करून तर ह्या प्रकारे तुम्ही जर टाकलं तर अशा प्रकारे तुम्हाला रोप चांगल्या प्रकारे येऊ शकतं.
तर शेतकरी मित्रांनो, आता जी रोपाबद्दल माहिती आपल्या गणेश देशमाने सरांनी जी सांगितली त्याच्याबद्दल चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना आपल्या माहिती दिलेली आहे. तर आपण आता जी रोप टाकून जी रोप उगवतंय तिथपर्यंत देशमाने सरांनी चांगल्या प्रकारे माहिती दिलेली आहे. तर रोप उगवल्यानंतरनं जे आपला गादी वाफ आहे त्या गादी वाफ्यामध्ये रोप उगवल्यानंतरनं आपल्याला 10 ते 15 दिवसांनी रोपावरती जो प्रादुर्भाव होतो, मुळकूज असेल.
किंवा वरून करपा वगैरे पावसाच्या परिस्थितीमध्ये जो पडतो त्यासाठी आपल्याला आपल्या Rama Agrotech कंपनीचं दर्जेदार उत्पादन म्हणजे आपलं निमकरंज. निमकरंज हे 1 लिटर प्रमाणाला 1.25 ml याप्रमाणे आपल्याला 10 ते 15 दिवसांनी रोप उगवल्यानंतर त्याची फवारणी घेणं गरजेचं आहे किंवा ते खालून जरी सोडलं तरी आपल्याला जे मुळकूज आहे त्याला ते एक प्रभावी औषध म्हणून आपलं निमकरंज वापरलं जातं. तर शेतकऱ्यांना दुसरा एक असा मी तुम्हाला प्रश्न विचारतो सर, की जे आपण रोप लागवड करत असतो तर त्या रोपाची काडी जाड झाली पाहिजे, जेणेकरून रोप लागवड करताना जी काडी जर जाड असेल, रोप जर ठोकाळ असेल तर ते रोप लावताना लेबरला पण उरकतं आणि जर ठोकाळ रोप असेल तर ते लवकरात लवकर सेट पण होतं. तर आपल्या रोपाची काडी जाड करण्यासाठी आपल्या Rama Agrotechचं कुठलं असं उत्पादन आहे की आपण वापरलं पाहिजे?
नितीन सर, तुम्ही चांगली माहिती सांगितली मला, विचारली मला की जेणेकरून ह्या रोपाची तणनाशक फवारणी केल्यानंतर की आपल्या रोपामध्ये चांगली वाढ झाली पाहिजे, जेणेकरून काडी बनली पाहिजे आणि जो खाली जो कंद आहे तो कंदाची पण चांगली वाढ झाली पाहिजे, साईज झाली पाहिजे.
साईज झाली पाहिजे,
आणि महत्त्वाचं म्हणजे पांढऱ्या मुळ्यांची जी म्हणतो आपण जादू रूट आपलं म्हणतो ना की पांढऱ्या मुळ्यांचं लागतात त्याला, तर पांढरे मुळे आणि हे कंद, हे कंदाची वाढ होण्यासाठी आपल्याला तर माहिती आहे का महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सुरुवातीला तुम्ही Rama Agrotech कंपनीचं ज्ञानशक्ती बरं का आणि रूट मॅजिक तिथं आळवणी केलं पाहिजे, हां पहिल्या स्टेजमध्ये लगेच.
आळवणी
तर मित्रांनो, तुम्हाला सांगू शेतकरी मित्रांनो की ज्यावेळेस तुमची रोपाची तर मला असं वाटतं की वाढ चांगली झाली पाहिजे, काळोखी राहिली पाहिजे आणि जे खालील जी पांढऱ्या मुळ्याची जी म्हणतो ती वाढ झाली पाहिजे, तर तुम्ही त्यांना आळवणी करताना की मग प्रामुख्याने त्याला ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक हे तुम्ही त्याला खाली आळवणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून ती चांगली वाढ होईल, काळोखी चांगली येईल. आणि तुम्हाला त्याच्यानंतर एक महिना रोप पूर्ण झाल्यानंतर की याच्या म्हणजे तणनाशक फवारणी केल्यानंतर हे पूर्ण करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्या 8 दिवसानंतर त्यानंतर आपल्याला कंदाची जाडी वाढली पाहिजे चांगली आणि काडी बनली पाहिजे. त्याकरता आपल्याला Rama Agrotech कंपनीचं बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक हे आळवणी करणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, काडी बनली आणि खाली जर कंदाची चांगली वाढ झाली चांगली तर ते रोप लावायला तुम्हाला पटकन लागू होतं ते, आणि जेणेकरून रोपाला ताकद चांगली भेटल्यामुळं काळोखी त्याला टिकून राहते त्याला. मग तर नितीन सर, तुम्ही आता मला विचारलं रोपाविषयी वगैरे नाही का, वाढ कशी झाली पाहिजे, काडी कशी बनली पाहिजे, खाली कंद कसा वाढला पाहिजे, त्याप्रमाणे मला असं जाणवतं आहे. कारण शेतकऱ्यांना हे तर आहेच समस्या, पण अजून एक समस्या आहे की जेणेकरून रोप टाकल्यानंतर कोणी काही शेतकरी टाकतं बऱ्यापैकी, त्यामध्ये काय होतं, हुमणीचा प्रकार जास्त वाढतो. हुमणी जास्त आल्यामुळे ते काय रोपाची जास्त त्याला खाण्याची संख्या वाढते, त्याच्यामुळे रोप खराब होतं, रोप डॅमेज होतं.
तर हुमणीसाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे?
त्याला काय करायला पाहिजे सर, तुम्ही हुमणी करता, तुमचा 10 गुंठे तुमचं रोप जर असेल तर तुम्ही 250 ml निमकरंज, त्याच्यामध्ये तुम्ही 25 ग्रॅम भीमसेन कापूर हे मिक्स करून त्याच्यामध्ये रूट मॅजिक त्यांना मिक्स करून तुम्ही खालून सोडलं तर तुमच्या पांढरी मोहाची संख्या पण वाढते आणि हुमणीचा तुमचा पूर्णपणे तुमचा जो प्रकार आहे तो पूर्णपणे जागेवर थांबतो.
थांबतोय.
जेणेकरून आपला फायदा असा राहील की जेणेकरून आपण ते जैविक सोडल्यामुळं तेथील आपली जीवाणूसंख्या जी आहे ती वाचणार आहे, जे आपले गांडूळ आहेत ते वाचणार आहे. जेणेकरून आपलं म्हणजे केमिकल सोडण्यापेक्षा तुम्ही हे वापरल्यानंतर जमीन ते सुपीकता आपली टिकून राहणार आहे. तर हे खूप महत्त्वाचं आहे, कारण बाहेरचं आपण केमिकल वापरण्यापेक्षा तुम्ही जर हे जर वापरलं तर तुमचे आपले जे जीवाणू संख्या आहे ती टिकून राहणार आहे आणि आपल्या रोपाला पण सक्षम ठेवणार आहे,
म्हणजे आपल्या Rama Agrotech कंपनीच्या निमकरंजने जीवाणूंना सुद्धा काहीच धोका, अजिबात धोका नाही.
धोका नाही अजिबात, तर म्हणजे सर्व शेतकरी मित्रांनी हे जर उपाययोजना केली, कारण हुमणी असेल तर हुमणीला आपण बरंचसं केमिकल वापरतो, पण त्या केमिकलमुळं काय होतं जेणेकरून ती हुमणी मरती, पण त्या हुमणीसोबत आपले जीवाणू जे मित्र आहे, मित्रकिडी ज्या म्हणतो आपण, की जे मित्र जे आहेत आपले गांडूळ म्हणा की सूक्ष्म जीवाणू म्हणा, ते मारतात. मग ते मेल्यानंतर आपलं जे आपल्या रोपाला किंवा आपल्या पिकाला जे आपटेक करणारे जे आहेत जीवाणू ते पूर्णपणे नष्ट होतात. त्यामुळे आपण म्हणतो की आम्ही एवढा खर्च केला देखील तर आम्हाला इतकं उत्पन्न भेटलं नाही.
तर देशमाने सर, आपण रोपाची प्राथमिक सगळी माहिती आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली, पण हा रोपाचा नेमका कालावधी किती असतो आणि हे जे रोप आहे हे लागवडीसाठी योग्य किती दिवसामध्ये येऊ शकतं?
बरोबर. कसं काय सर तुम्हाला म्हणतो की जे लाल कांद्याचं रोप असो किंवा गावरान कांद्याचं रोप असून द्या, म्हणजे खरीप असो किंवा रब्बी असून द्या, त्यामध्ये तुम्ही जर म्हणता कालावधी तर हा 1.5 महिन्याचा कालावधी असतो. म्हणजे 45 दिवसामध्ये आपलं रोप लावला आलं पाहिजे, त्याच्यामध्ये तुमची काडी चांगली बनलेली पाहिजे, जास्त वाढ झालेली नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट नाही का खाली कंद आणि पांढऱ्या मोहांची संख्या जास्त पाहिजे, जेणेकरून तुम्ही लावल्यानंतर रोपामध्ये तुम्हाला पटकन ते म्हणजे लागू झालं पाहिजे जमिनीमध्ये, म्हणजे त्यामुळे पांढरी मोहांची संख्या जास्त पाहिजे. त्यामुळे माझ्या हिशोबाने की प्रामुख्याने 1.5 महिना हा रोपाचा कालावधी पाहिजे, जास्त पण नाही गेला पाहिजे. जास्त झाल्यानंतर काय होतं, बऱ्यापैकी नाही का गाठ जास्त बनते, मग ती लागवड योग्य राहत नाही, तर हे जे म्हणतो आपण अजून याला अजून टाईम आहे, अजून तरी एक 10 ते 12 दिवसांनी बाकी आहे.
योग्य राहत नाही. 10 ते 12 दिवसामध्ये आपण हे दाखवतो, हे रोप लावणीस योग्य आहे.
हां, तर त्यामध्ये त्याची गाठ चांगली बनणार आहे. हो, तर 10 ते 12 दिवसामध्ये हे लागवड आपल्याला कंदाची चांगली वाढ होणार आहे, पांढरी मोहांची संख्या आपल्या आत्ता आहेच आहे आणि ही थोडीशी वाढ अजून होणार आहे आणि थोडीशी मान चांगली तयार झाली तर ती लागण्यायोग्य झालं आहे. तर माझ्या हिशोबाने एकदम हे असं म्हणजे रोप असणं गरजेचं आहे. तुम्ही जे आत्ता हे रोपाचा एपिसोड तुम्हाला सांगितलं आम्ही, तर ह्याच रोपाचा आपण पुढच्या हप्त्यामध्ये आपण लागवडीवरती आपण हे रोप लावणार आहेत. तर पुढच्या वीकमध्ये पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला अधिक माहिती, लागवड कशी करायची, जमीन कशी पाहिजे आणि या लागवड करताना किती रोपं लागली गेली पाहिजे, त्या रोपामध्ये किती अंतर राहिलं पाहिजे, हे सर्व तुम्हाला पूर्ण पुढच्या भागामध्ये तुम्हाला एपिसोड पाहायला भेटणार आहे. सर्वांनी Rama Agrotech कंपनीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला कांद्याविषयी खूप चांगली माहिती मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आज आपण ह्या एपिसोडमध्ये रोप कसं बनवायचं, रोपाची निगा कशी राखायची हे तुम्हाला आम्ही पूर्णपणे माहिती सांगितलेली आहे. तर मित्रांनो, त्या ह्या रोपाची लागण कशी करायची, म्हणजे पुनर्लागवड जी म्हणतो आपण ती कशी करायची, त्याला जमीन कशी असली पाहिजे, त्याला बेड सिस्टीम पाहिजे का त्याला वापस सिस्टीम पाहिजे का ती कशी असली पाहिजे, ठिबक पाहिजे का स्प्रिंकलर पाहिजे, हे सर्व तुम्हाला माहिती, कारण या विषयी तुम्हाला आम्ही पुढच्या एपिसोडमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. शेतकरी मित्रांनो, पाहायला विसरू नका,
रविवारी ठीक 12:30 वाजता.
प्रश्न तुमचे, प्रश्न तुमचे, प्रश्न तुमचे.
उत्तर आमचे. उत्तर आमचे. उत्तर आमचे.